नमस्कार, Marathians Kitchenमध्ये मी उत्कर्षा आपले मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे नाश्त्यासाठी एकदम परफेक्ट रेसिपी. अगदी कमी साहित्यात ही रेसिपी तयार होते आणि खायलाही खूप क्रिस्पी आणि चवदार लागते. आणि घरच्यांकडून कौतुक करून घ्यायचे असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा. चला तर मग आपल्या आजच्या या सुपर टेस्टी रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर Marathians Kitchen चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सगळ्यात आधी मी इथे एका बाउलमध्ये एक कप गव्हाचं पीठ घेतलंय. आता यामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, चवीनुसार इथे आपल्याला मीठ टाकायचंय आणि एक पळी तेल यामध्ये टाकायचंय. आता हे सगळं यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. या पिठाला हे मसाले आणि तेल सगळं व्यवस्थित लावून घ्यायचंय. आता यामध्ये अंदाज घेत पाणी टाकायचंय आणि हे पीठ आपल्याला मळून घ्यायचंय. पुरीसाठी आपण जसं पीठ मळतो तसंच पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचंय. आता हे पीठ एकदम व्यवस्थित मळून तयार आहे. या पिठावर झाकण ठेवून आपल्याला हे पीठ आता दहा मिनिटे भिजू द्यायचंय. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. मी इथे कढईमध्ये एक पळी तेल टाकले. तेल तापल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरे टाकल्यानंतर यामध्ये पाव चमचा हिंग टाकायचा आहे. चार मीडियम साईजचे कांदे मी इथे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते यामध्ये टाकलेत. आता हा कांदा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा परतवत असतानाच यामध्ये एक चमचा आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे. कांदा आता छान गुलाबी रंगावर परतवून झाला आहे. यामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, एक चमचा आपल्याला धना पावडर टाकायची आहे, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा आमचूर पावडर आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. हे परतवून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला दोन चमचे डाळीचं पीठ टाकायचं आहे आणि हे सुद्धा व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. अगदी एक मिनिटभरच याला परतवायचं आहे. परतवून झाल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. अशा पद्धतीने हे सारण तयार आहे. आता आपण पुढची तयारी करूया. पीठ आता इथे एकदम मस्त भिजलेलं आहे. याचा आपल्याला एक पुरीच्या आकाराचा गोळा घ्यायचा आहे. त्याला छान गोल आकार देऊन घेतल्यानंतर पोळपाटावर आपल्याला पुरीसारखं लाटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला ही लाटी लाटून घ्यायची आहे. आता यावर आपल्याला एक ते दीड चमचा सारण ठेवायचं आहे आणि याच्या कडा दाबून घेत आपल्याला याला पॅक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पॅक करून घ्यायचं आहे आणि मध्ये प्रेस करून दाबून घ्यायचं आहे.
अशाच पद्धतीने मी इथे सगळे तयार करून घेतलेले आहेत. आता इथे मी पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवले आणि यामध्ये आपल्याला हे शॅलो फ्राय करून घ्यायचे. एका बाजूने फ्राय करून झाल्यानंतर याची दुसरी बाजूही आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. आता हे व्यवस्थित हलक्या हाताने पलटवून घ्यायचे आणि याची दुसरी बाजूही खरपूस मस्त शेकून घ्यायची आहे. परत एकदा याला पलटवून घ्यायचे. अशा पद्धतीने याच्या दोन्हीही बाजू एकदम मस्त फ्राय झालेल्या आहेत. आता याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता याचा एकदम मस्त गोल्डन कलर आलेला आहे. अशा पद्धतीने तयार आहे क्रिस्पी सुपर टेस्टी नाश्ता रेसिपी. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Marathians Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा.